मुंबईचं कॉर्पोरेट हब असलेला वांद्रे कुर्ला संकुलन अर्थात BKC मध्ये सध्या सापांचा सुळसुळाट झालाय. BKCच्या सेबी भवन परिसरात बुधवार ते शनिवार या कालावधीत अजगराची एकूण 12 पिल्लं आढळून आली. पावसाळा सुरू झाल्यानं साप उष्णतेसाठी मानवी वस्तीत येतात. BKCच्या सेबी भवनात अजगरांची पिल्लं रस्त्याच्या कडेला आढळून आली. त्यानंतर तेथे सर्पमित्र अतुल कांबळे आणि माहीम पोलीस वसाहतीमध्ये राहणारे सर्पमित्र पोलीस कॉन्स्टेबल सचिन मोरे घटनास्थळी दाखल झाले. सेबी भवनाबाहेर फुटपाथवर अजगराचं पहिलं पिल्लू आढळून आलं. त्यानंतर त्याची सुटका केल्यावर सर्पमित्रांनी आजूबाजूच्या परिसराची पाहणी केल्यानंतर रस्त्यावर एका अजगराच्या पिल्ल्याचा गाडीखाली आल्याने मृत्यू झाल्याचं दिसून आलं. सेबी भवनाच्या फुटपाथच्याच भागात एका दगडाखाली, गटाराच्या चेंबरमध्ये तर सेबी भवनासमोरील गार्डनच्या लाद्यांमध्ये अशी ही पिल्लं सापडली. पुढं मंगळवारी पुन्हा 6 आणि बुधवारी आणखी एक पिल्लू आढळलं. या परिसरात इतक्या मोठ्या प्रमाणात अजगराची पिल्लं आढळल्यामुळं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. त्यामुळे सर्पमित्रांनी देखील परिसरातील रहिवाशांसाठी काही सूचना दिल्यात.